कुडाळ वासुदेवानंद ट्रेड सेंटर येथे शिक्षणाची पंढरी अवतरली होती. जिल्हा परिषद सिंधुदुर्ग आयोजित एज्युकेशन एक्स्पोचा दुसरा दिवसही हाऊसफुल झाला होता. याला हजारो विद्यार्थ्यांनी भेट दिली. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या वतीने आयोजन करण्यात आलेल्या सिंधू एज्युकेशन एक्स्पोला विद्यार्थी व पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच हे प्रदर्शन पाहण्यासाठी विद्यार्थी व पालकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. जिल्हा परिषद उपाध्यक्ष रणजित देसाई, शिक्षण व आरोग्य सभापती प्रितेश राऊळ, बांधकाम सभापती संतोष साटविलकर, जिल्हा परिषद सदस्य अमरसेन सावंत हे विद्यार्थी व पालकांचे स्वागत करत होते. यावेळी माध्यमिक शिक्षणाधिकारी अशोक कडूस, सुनील मंदुरुपकर, अजय पाटील यांनीही या प्रदर्शनाला भेट दिली. हजारो विद्यार्थी प्रदर्शनात दाखल झाल्याने वासुदेवानंद ट्रेड सेंटर येथे जणू काही शिक्षणाची पंढरी साकारली होती. स्टॉलवर अनेकांची खरेदीसाठी झुंबड उडाली होती.
आपल्या दिवशी दुसऱ्या दिवशी चर्चा करण्यासाठी आहेत नेते रणजित देसाई साहेब. रणजित देसाई, काय सांगाल? दुसऱ्या दिवशी तब्बल 10 वाजता 2 ते 2.5 हजार पालक आणि विद्यार्थी, या प्रतिसादाबद्दल काय सांगाल?
जिल्हा परिषद सिंधुदुर्गच्या वतीने आयोजित केलेल्या सिंधुदुर्ग एज्युकेशन एक्स्पो या उपक्रमाचं काल उद्घाटन झालं. काल सुमारे 4,500 विद्यार्थी, पालक व शिक्षणप्रेमींनी या उपक्रमाला भेट दिली. मला खरोखर सांगायला अभिमान वाटतो की आज दुसरा दिवस आहे. आता दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि 12 वाजेपर्यंत साधारण 4,750 लोकांची नोंदणी झालेली आहे. म्हणजे आम्हाला जो अपेक्षित प्रतिसाद होता त्यापेक्षा कित्येक पटीने हा चांगला प्रतिसाद जिल्हा परिषदला मिळालेला आहे आणि विद्यार्थी किंवा पालकांना जे हवं होतं ते जिल्हा परिषद देण्याचा प्रयत्न केला आणि खरोखर त्यात आम्ही यशस्वी ठरलो, त्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. अनेक प्रकारचे उपक्रम जे राणे साहेबांनी आम्हाला सांगितले ते जिल्हा परिषद राबवण्याचा प्रयत्न केला. आपला कृषी महोत्सव असो ते किंवा अन्य बरेचसे उपक्रम राबवले. विद्यार्थ्यांसाठी कायम राणे साहेबांचे एक सांगणं होतं की विद्यार्थ्यांना आवश्यक असणारा एखादा उपक्रम आपल्या जिल्हा परिषदेने राबवावा आणि आम्ही असा प्रयत्न केला. पहिल्याच वर्षी संपूर्ण महाराष्ट्रात अशा प्रकारचा जिल्हा परिषदेने कुठलाही धाडसी निर्णय घेतलेला नव्हता, तो सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने घेतला आणि त्याला लोकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे मी सुद्धा त्याबद्दल फार समाधानी आहे. मला मुद्दाम सांगावं वाटतं की जिल्हा परिषदेने 4 वर्षापूर्वी जो कृषी मेळावा राबवला तेव्हा काही लोकांनी त्याच्याबद्दल आक्षेप नोंदवलेले होते. मात्र आता गेल्या वर्षीपासून राज्य शासनाने सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या पॅटर्नवरती अशा प्रकारचे कृषी मेळावे संपूर्ण राज्यात राबवलेले आहेत. निश्चितपणे या प्रदर्शनात प्रतिसाद बघता यापुढे राज्य शासन सुद्धा अशा प्रकारचे उपक्रम राबवेल.
अमरजी, तुम्ही सदस्य आहात, तुम्ही तर कुडाळचं प्रतिनिधित्व करता, एवढा प्रतिसाद बघून केवढा आनंद होतोय?
आनंद नक्कीच होतो. हा जो एक्सपो राबवलेला आहे खरोखरच चांगल्या प्रकारे राबवत आहे आणि संपूर्ण शाळाशाळामधून सुद्धा मुलं येत आहेत. त्या दृष्टीने बघितलं तर मुलांना एक पर्वणी झालेली आहे आणि त्याचा खरोखरच रिझल्ट भविष्यात चांगलं होईल.
एकदा एवढा प्रतिसाद मिळतोय बघून दुपारी 12 वाजता 2,500 प्रेक्षक आज समोर कसं समाधान वाटतं?
खरं तर आज जिल्हा परिषदेने हा सिंधुदुर्ग एक्सपोचा जो कार्यक्रम घेतला आहे आणि त्याचा हा प्रतिसाद मुलांचा आणि पालकांचा बघितल्यानंतर आज खरोखर एक मला मुक्त आणि बालपण सभापती म्हणून एक अभिमान वाटतो की या कार्यक्रमाचं खरं तर श्रेय आमचे युवा सभापती नितेश राऊळ यांना जातं, कारण त्यांनी मला सुरुवातीपासूनच सांगितलं की मला सिंधू एक्सपो हा कार्यक्रम करायचा आहे, त्यामुळे मला कुठे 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 तुम्ही द्यावे. आणि आम्ही त्याच्या त्या उत्साहाकडे बघूनच खरं तर हा कार्यक्रम घडवण्याला सुरुवात आम्ही केली आणि एवढी कल्पनाही नव्हती की एवढा प्रतिसाद आम्हाला मिळेल. आणि या कार्यक्रमाच्या निमित्त सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांना शैक्षणिक किती आवश्यकता आहे किंवा पालकांना किती जागरूक आहेत, कारण आज आमचं जे जिल्हा परिषदेचं हे जर कुठेही असतं की पालक आणि विद्यार्थी हे स्वतःच्या खर्चाने एवढ्या पूर्ण जिल्ह्यातून तिकडे कुडाळमध्ये आले आहेत आणि ते त्याचा उपभोग घेत आहेत. त्यामुळे या आमच्या जिल्हा परिषदेच्या श्रेय एवढंच पालक आणि विद्यार्थ्यांना सुद्धा ह्याचं मी श्रेय देईन, कारण ते स्वतःच्या खर्चाने आपल्या पुढच्या भावी वाटचालीसाठी इथे आले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं जिल्हा परिषदेची हे आमचे सन्माननीय राणे साहेबांनी आम्हाला हे आम्ही जी पदाधिकारी म्हणून जी निवड केली खरोखर या सभापतीच्या कारकिर्दीत आम्हाला सार्थकी लागली असं माझं.
दादा, खरोखर आज खूप समाधान वाटतंय की सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने सिंधू एज्युकेशन एक्सपो याचे उद्घाटन काल झालं आणि आज काल पण जेवढी गर्दी होती त्यापेक्षा आज सुद्धा बऱ्याच प्रमाणात गर्दी इथे सर्वांना पाहावयास मिळते. सिंधुदुर्ग जिल्हा आपला शिक्षणात अग्रेसर आहे, पण 10वी 12वी नंतर कुठेतरी ते भरकटतात आणि त्यांना योग्य दिशा मिळावी या उदात्त हेतूने सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने हा उपक्रम घेतला आणि आज खरोखर समाधान वाटते. या उपक्रमाचे आज सार्थक होते, कारण आज दुपारी 5 ते 6 हजार विद्यार्थी शिक्षणप्रेमींनी या ठिकाणी भेटी दिल्या आहेत. खरोखर या उपक्रमाची महाराष्ट्र शासन नक्कीच दखल घेऊन सिंधुदुर्ग जिल्हा परिषदने जे अनेक उपक्रम राबवले त्यामध्ये हा उपक्रम सुद्धा नक्कीच प्रेरणादायी आणि खरोखर फलदायी ठरेल विद्यार्थ्यांसाठी. आणि येथून या एज्युकेशन एक्सपोमधून जाऊन नक्कीच विद्यार्थी त्यामधून चांगला बोध घेतील आणि यापुढे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विद्यार्थी हे IAS, IPS आणि नक्कीच चांगल्या हुद्द्यावर जातील असा विश्वास आजच्या या ठिकाणी मला वाटतो. आणि
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या वतीने आयोजित सिंधू एज्युकेशन एक्स्पोच्या दुसऱ्या दिवशी तब्बल 5600 विद्यार्थ्यांनी दुपारी 12:30 पर्यंत भेट दिलेली आहे. खरं करिअर मार्गदर्शन संदर्भात लेक्चर दिलेले आहे सांगलीचे माध्यमिक शिक्षण अधिकारी तुषार सर, काय सांगाल, कसा वाटतंय?
सांगलीमध्ये अशा प्रकारचा एक्सपो नाही झाला, परंतु सांगलीमध्ये जो शिक्षणाची वारी आहे त्याची सुरुवात चांगली झाली, पण त्याच्यापेक्षा जास्त इथं व्याख्याने आणि विद्यार्थ्यांच्या भेटी याचं नियोजन खूप चांगलं होतं. वेगवेगळे जे स्टॉल होते स्टॉलमध्ये हर एक प्रकारचा एज्युकेशनशी संबंधित असणारा प्रायोगिकपासून ज्ञानातून अज्ञानातून ज्ञानाकडे कसं जायचं याचं सगळ्या गोष्टी स्टॉल खूप वेगळे, मनोभावक आणि आकर्षित करणारे आहेत. आणि आज या ठिकाणी केवळ करिअर निवडावं कसं आणि करिअरची सप्तसूत्रे जी आहे, करिअर फक्त म्हणजे पैसा मिळवणं, दहावीच्या परीक्षा 12वीच्या परीक्षा निकालामध्ये असला कोकण विभाग कायम मानाचा तुरा रोवून असतो. नॅशनल अचिव्हमेंट सर्वे असेल, स्टेट अचिव्हमेंट सर्वे असेल, या सगळ्यामध्ये कोकण पॅटर्नला सांगावं लागत नाही की हा आमचा पॅटर्न आहे, कारण राज्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये या पहिला आणि पहिल्या किंवा दुसऱ्या रँकमध्ये कोकण असतो, कोकण पॅटर्न असतो. जो नुकता रुजलाय त्याचे मुळं खूप खोलवर गेल्यामुळे इथून पुढे भविष्यात कोकणातल्या एज्युकेशन संदर्भात खूप मोठ्या अपेक्षा आहेत महाराष्ट्रात.
जो 10वी 12वीचा निकाल लागतो तेव्हा सिंधुदुर्ग जिल्हा खरोखर टॉपमध्ये असतो. तर कोकणातल्या मुलांची जी मानसिक स्थिती आहे, घरच्यांना सोडवत नाही, त्यामुळे ही मुलं कुठेतरी मागे पडतात IPS IAS कडे. अशा लोकांना तुम्ही एक्सपोच्या निमित्ताने आणि सिंधुदुर्ग लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही काय आवाहन करणार आहात?
सर, आता जे माझं व्याख्यान होतं ते करिअर संदर्भात होतं, कारण आपण आपली जागा सोडल्यानंतरच आपल्याला आपल्याला क्षमता कळतात. उंच भरारी घ्यायची असेल उंच आकाशात उडण्याला क्षमता तेवढी, पंखात किती बळ आहे उंच आकाशात गेल्याशिवाय कळणार नाही. याच गोष्टी मी त्यांना सांगितलं की आता आपल्याला जगाच्या बाहेर पडायचं असेल तर पहिलं जेवढं नॉलेज आपल्याला ऑलरेडी त्याचा बेस चांगला झालेला आहे आणि जगाच्या नॉलेजसाठी आपल्याला पुणे मुंबईसारख्या शहरात जाऊन सुद्धा चांगल्या गोष्टी शिकता येतील. त्यापेक्षा सिंधुदुर्गमध्येच असे अभ्यास केंद्र काय केले, मार्गदर्शन केंद्र केले तरी सुद्धा भविष्यामध्ये MPSC UPSC मध्ये सिंधुदुर्ग टक्का नक्की वाढलेला असेल.
सिंधू एज्युकेशन एक्सपोच्या दुसऱ्या दिवशी तब्बल 5600 विद्यार्थ्यांनी आतापर्यंत भेट दिलेली आहे. आपण बघतोय की मोठ्या संख्येने ज्या ठिकाणी जो एक्सपो चालू आहे, मोठ्या संख्येने विद्यार्थी या एक्सपोला भेट देत आहेत. अनायसे सिंधुदुर्ग लाईव्हने विद्यार्थ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला. शिक्षण सभापती प्रितेश राऊळ यांच्यात शिरोडा येथील एक गुप्ते कॉलेजची मुलं आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नेमका एक्सपो त्यांना कसा वाटलाय, काय त्यांना तू एक्सपोला तू भेट दिली आज शिरोड्याची तू आहेस, काय वाटलं एक्सपोबद्दल तुला?
अतिशय सुंदरपणे हा एक्सपो इथे सादर केला गेलेला आहे. आपल्या सिंधुदुर्गात रितेश राऊळ यांच्यानी आपल्या पहिल्यांदा आपल्या सिंधुदुर्गात हा एक्सपो आणला आहे आणि अतिशय सुंदरपणे मुलांचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांना म्हणजे मनापासून खूपच धन्यवाद आहे.
संपर्क साधून कृपया आपली नावनोंदणी करूनच नंतर कार्यक्रमस्थळी सभागृहामध्ये प्रवेश करावा आणि आम्हाला सहकार्य करावे ही विनंती.
त्यांनी आम्हाला इतकं सुंदरपणे आयोजित करून आम्हाला इथे बोलवलं आणि इथे त्यांच्यामुळे आम्हाला इथे मार्गदर्शन भेटत आहे त्यांच्या कार्यामुळे, त्यामुळे त्यांचे खूप मनापासून आभार आहे.
तुला काय एक्सपोमध्ये बघितल्यानंतर काय काय चांगलं वाटलं?
सर्वात प्रथम हा एक्सपो म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा आणि सर्वात प्रथम एक्सपो आहे आणि सिंधुदुर्गच्या जिल्हा परिषदेच्या वतीने अतिशय स्तुत्य उपक्रम केला आहे.
कुठून आला आहेस तू, एकूण किती विद्यार्थी आले आणि तुला एक्सपो बद्दल कसा आनंद होतोय बघून?
प्रितेश रावळ यांनी खूप बऱ्या प्रकारे हा एक्सपो ऑर्गनाईज केलेला आहे. आम्हाला खूप काय काय या एक्सपोने आम्हाला शिकायला मिळालं. त्यांचे मी मनापासून त्यांचा आभार मानतो. ते सर्व विद्यार्थी आलेले आहेत, सर्व पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातले विद्यार्थी आलेले आहेत, त्यांचासुद्धा मी मनापासून आभार मानतो, कारण एवढ्या चांगल्या एक्सपोमध्ये प्रितेश रावळांनी तिथे ऑर्गनाईज केलेलं आहे, तिथे सर्वजण उपस्थित राहिले, एवढंच मी सांगेन.
तुला एक्सपो मध्ये नेमकं काय चांगलं वाटलं?
सर्वप्रथम तर मी माननीय प्रितेश राऊळ यांच्याशी मला बोलायचं आहे की त्यांनी एवढा चांगला जो एक्सपो ऑर्गनाईज केला, त्याच्यामुळे आमच्यासारख्या कित्येक मुलांना, हजारो मुलांना त्यांच्या भविष्याबद्दल काहीतरी आयडियाज मिळाले, म्हणजे ते स्वतः काहीतरी करू शकतात. आणि जे लेक्चरर्स पण आहेत ते खूप चांगले आहेत, त्यांच्यानी चांगल्या मार्गदर्शन प्रकारे आम्हाला जाम खूप इन्स्पायर केल्यासारखं वाटतं. आणि इकडे जे काय प्रदर्शन आहे, जे स्टॉल्स आणि एक्झिबिशन टाईप आणि जे बुक्स वगैरे आणि परत ज्या या गावची मुलं आणि त्याच्यामुळे आमची आणि त्यांची ओळख होते, नॉलेजचं शेअरिंग वगैरे होतं. त्याच्यामुळे आम्ही आमचं लाईफ कशा प्रकारे पुढे नेऊ शकतो ते सांगितलं. आणि दुसरं म्हणजे आम्ही आमच्या सर माननीय परब सर आणि त्या मॅडम कांबळी मॅडम यांना सुद्धा खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला एवढे कष्ट घेऊन या एक्सपोमध्ये आणलं.
काही शिक्षक सर काय सांगाल थोडक्यात एक्सपो बद्दल तुम्ही काय सांगाल?
एक्सपो हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा स्तुत्य असा उपक्रम आहे आणि या उपक्रमातून काल आता लेक्चर बरेचसे विद्यार्थी ऐकतायत. या लेक्चरमध्ये 10 जरी IAS अधिकारी झाले तरी या जो जिल्हा परिषदेचा उद्देश हा सफल होणार आहे, कारण या एक्सपोमुळे सिंधुदुर्ग जिल्हा हा प्रत्येक शैक्षणिक बाबतीत एक प्रथम क्रमांकावर आहे. परंतु IAS अधिकारी, IPS अधिकारी जे मोठमोठे अधिकारी बनण्याचं जे स्वप्न आहे, या बऱ्याचशा मुलातून एखादा तरी IPS अधिकारी होईल, IAS अधिकारी होईल, एखादा वैज्ञानिक होईल. म्हणजे या उपक्रमातून जे नवीन नवीन पॅटर्न लागू केलेलं आहे त्याच्यातून मार्गदर्शन, त्याचा बोध घेऊन त्यातून निश्चितच वैज्ञानिक तयार होतील.
आणि तुला नेमकं एक्सपो मध्ये काय आवडलं?
ते खूप काही होतं बघण्यासारखं. मोस्टली स्टॉल्स जे लावलेले त्याच्यात खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची माहिती दिली गेली. ती आम्ही नीट लक्ष देऊन बघितलं तर ती आम्हाला खूप महत्त्वाची ठरली. त्यामुळे it was a very good program.
हा,
एक्सपोमुळे खूप काही शिकायला भेटलं. ते लोकांचे लेक्चर ते खूप चांगलं. एकूण 37 स्टुडंट आमचे आलेले आहेत आणि वेगवेगळ्या स्टॉलवरून वेगवेगळ्या शैक्षणिक माहिती दिली, त्यामुळे त्यांना त्यांच्या करिअर पुढे काय ऑप्शन मिळतील त्यांना माहिती मिळाली.
निश्चितच एज्युकेशन एक्सपोच्या निमित्ताने ही शिरोड्याची टीम आली. आमचा हेतू होता विद्यार्थी घेण्याचा, पण आम्ही जे एक सर्वेक्षण करताना निश्चितच जे मिळाले ते शिरोड्याचे विद्यार्थी आणि शिरोड्याच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी शिक्षण सभापती प्रितेश राऊळ यांच्यासह संपूर्ण जिल्हा परिषदेला धन्यवाद दिलेला पाहायला मिळतात. एज्युकेशन एक्सपोला संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी भेट दिलेली आहेत. माझ्यासोबत काही करूळचे विद्यार्थी आहेत, काय सांगाल? एक्सपोला भेट दिली आहे, नेमका एक्सपो बद्दल काय सांगता?
हे एक्सपोला यायचं हे कळल्यावरच फार आनंद झाला, कारण एक्सपो हा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच झालेला होता. आणि ह्या एक्सपोला भेट दिल्यावर मनातून अत्यंत आनंद होतोय, कारण की जे वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल, लेक्चर, ते लेक्चर मिळालं आणि त्यामुळे फार आनंद झाला.
बघितलं तर एज्युकेशन एक्सपोमध्ये महत्त्वाचं म्हणजे आधी सायन्स हा दहावीला महत्त्वाचा विषय पहिला आहे. सायन्समध्ये मुलं म्हणजे पुढे करिअरच्या दृष्टिकोनात बघितलं, सगळे मार्गदर्शन या लेक्चरमध्ये जवळजवळ 2 लेक्चर आम्ही अटेंड केली या आधी सकाळपासून आल्यानंतर. 2 लेक्चरमध्ये सायन्सबद्दल तसंच वेगवेगळ्या बुद्धिमत्तेबद्दल ज्या काही गोष्टी आहेत, मुलांच्या संगोपनाबद्दलच्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टींची माहिती यामध्ये दिली. तसंच वेगवेगळ्या मॉडेलद्वारे उत्कृष्ट प्रकारचे मॉडेल्स ते लावून विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीची माहिती दिल्यामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत वाढ होईल हे एक्सपो आहे. एकंदरीत सुंदर कार्यक्रम हा वाटतो, मस्त वाटतो.
म्हणजे सगळे जे हे आहेत, स्टॉल आहेत, सगळे स्टॉल आहेत ते अतिशय सुंदर आहेत आणि मुलांनी मार्गदर्शन घ्यावं.
त्यांना सोडा.
पुढील त्यांच्या आयुष्यासाठी निश्चितच त्यांना उपयोगी पडेल. पुढच्या करिअरसाठी निश्चितच प्रत्येक स्टॉलला त्यांनी भेट द्यावी अशी माझी विनंती आहे.
एक्सपो
विद्यार्थ्यांना आणि आम्हा शिक्षकांना खूपच प्रेरणादायी आणि इन्स्पायर करणारा असा हा कार्यक्रम आहे.
काही मुली आहेत आपल्याशी चर्चा करतोय. एक्सपोला भेट दिली, कसा वाटला तुला एक्सपो?
एज्युकेशनची सगळी इन्फॉर्मेशन मिळाली.
कुठून आलायस, कुठच्या गावची, शाळा कुठची तुझी आणि आता तू कुठच्या इथे शिकतेस आणि तुला नेमकं काय त्याचा फायदा होणार सारखं वाटतोय?
मी विघ्नेश सटकरवाडी, शाळा मी नर्सिंगचे इथे नीटला एक्झाम करू शकतो, त्याच्यामुळे फार
वेगळं म्हणजे एज्युकेशन संबंधी माहिती भेटते, त्यामुळे मॉडेल कशा प्रकारे असतात, त्यांना कोणते कोणते पुरस्कार भेटतात हे पण समजतं, की मॉडेल कशा प्रकारे आपण तयार करू शकतो हे पण समजतं. म्हणजे ते आपल्या भावी पिढी किंवा आता आपण सध्या जे चालू आहे त्या याच्यामध्ये आपल्याला खूप काही करता येण्यासारखं इकडे होतं. आणि तिकडे आता जे प्रयोग दाखवतात ते एकदम एक्सलंट आहेत, कारण ते एवढं चांगल्या प्रकारे समजावत आहेत की आपल्याला की गरज नाही हा आता आम्हाला अजून समजवा असं सांगण्याची.
त्यांनी खूपच चांगलं नियोजन केलेलं आहे आणि ते आम्हाला फारच आवडलेलं आहे.